रोहन भाटकर आहे. मी देवबाग भांजीवाडी इथला आहे. सो मी वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर आहे इथला. ठीक आहे. माझ्याकडे एक वर्ल्ड बुक आणि दोन नॅशनल रेकॉर्ड आहेत, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड, असे तीन आहेत. सो पहिला रेकॉर्ड होता माझा उमलिंगलाचा, जो लेह लडाखमध्ये एक माउंटन आहे, हाय पास आहे, तिथे मी जाणारा, धावून जाणारा हाय अल्टिट्यूडमध्ये मी पहिला आहे. 19,500 फीटवर मी रनिंग केले, तो माझा फर्स्ट आहे, तो वर्ल्ड रेकॉर्ड आहे माझा. सेकंड मी आपले kokan रिजनमध्ये 39 किल्ले मोटरसायकलने साधारण 10 दिवसात मी व्हिजिट केलेत, असा मी एक रेकॉर्ड केलेला, तो 2022ची गोष्ट आहे. आणि थर्ड मी केलेला पॅरासेलिंगवर रोप मल्लखांब. सो आता मी जो रेकॉर्ड करायला जातो आहे तो मल्लखांबच्याच रिलेटेड आहे. सो मल्लखांबचे तरुण भारतने केलेले आहे ते माझे थर्डची फूट ते रेकॉर्डचे. तर हा रेकॉर्ड पण तसाच आहे, मल्लखांबच आहे, पण थोडासा वेगळा आहे. तो रोप मल्लखांब होता, दोरी मल्लखांब होता, त्याच्यावर योगासने केली गेलेली पॅरासेलिंगच्या साहाय्याने 150 फुटावर. तर आताचा आहे तो एक कापडी मल्लखांब आहे, त्याला बाहेर इंग्रजीत एरियल सिल्क म्हणून असे म्हणतात, त्याचं नावाने ओळखलं जातं. तर तो एरियल सिल्क मी परफॉर्म करणार आहे आता रविवारी 7 तारखेला 10 वाजता संगमावर. तर त्यासाठी मला तुमची गरज होती आणि हा मला बऱ्याचशा असं लोकांपर्यंत पोचवायचा, कारण आपल्या नुसतं malvan देवबागच नाही, sindhudurg नाही, तर आपल्या भारतातून हा एक नवीनच एक उपक्रम आहे जो मी माझ्याच संकल्पनेने केला आहे. तर मी पहिल्यापासूनच व्यायामशाळेत म्हणजे मल्लखांब रिलेटेड मी 2017पासून मी परफॉर्म करतो आहे. तसं मी प्रोफेशनली फिटनेस ट्रेनर आहे, तर वेगवेगळे फिटनेसचे चॅलेंजेस वगैरे मी ॲक्सेप्ट करत असतो. रनिंग झालं किंवा मल्लखांब झालं, असे बरेचसे ह्याच्यात मी इन्वॉल्व असतो. तर हा एक युनिक कॉन्सेप्ट मी घेऊन आलो आहे, तो मला हा युनिक कॉन्सेप्ट लोकांपर्यंत पोचवायचा आहे. तर ह्या ह्याचे मी टेक्निकलसुद्धा करणार आहे, कारण बऱ्याच ह्याला क्लिअरिटी यायला की हा काय एक्झॅक्टली मल्लखांब हा जास्त करून आपला मराठीच खेळ आहे, जुना खेळ आहे तो, त्याला अजून तेवढी हे मिळालेली नाही आहे प्लॅटफॉर्म की जेणेकरून लोकांना ते आता क्रिकेट झालं, खो खो झाला, कबड्डी झाला, आता जो बऱ्याच टायमिंगने आला आहे, तर हा आता असा एक स्पोर्ट आहे, तो सुद्धा येतोय आता खेलो इंडियामध्ये येणार आहे आणि त्याची चॅम्पियनशिप पण झालेली साधारण 2017-18ला शिवाजी पार्कला झालेली. तर तिथले सर आहेत उदय देशपांडे, हां, समर्थ व्यायाम मंदिर तिथले सर आहेत उदय देशपांडे, त्यांना रिसेंटलीच आता एक गॅलेंट्री अवॉर्ड मिळाला आहे.
समर्थ व्यायाम मंदिर.
ते आलेले माझ्या त्या रेकॉर्डच्या टायमिंगला रोप मल्लखांबच्या. आता कापडी मल्लखांब मी करतोय, ते कापडी एक 12 फीटचा सिल्क आहे, सिल्कचा कापड आहे. त्या कापडवर आसन किंवा आपली बॉडी बॅलन्स म्हणा, स्ट्रेंथ म्हणा, फ्लेक्सिबिलिटी म्हणा, ह्याचं कॉम्बिनेशन आहे ती गोष्ट म्हणजे. तर हा एक युनिक कॉन्सेप्ट आहे, तो मला परफॉर्म करायचा आहे आणि तो लोकांपर्यंत पोहोचवायचा. बाकीचं मी थोडंफार डिटेल्स आहे ते मी ह्याच्यात मेन्शन केली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला विचारा, त्याचे करतो मी आन्सर.
म्हणजे मला
म्हणजे आहे ना, आपल्याकडे मल्लखांबचे 3 प्रकार आहेत. एक उडन मल्ल म्हणजे तो लाकडाचा जो खांबासारखा असतो, खांब असतो, हा, त्याच्यात पण 2 प्रकार आहेत, एक पुरलेला असतो, एक हँगिंग असतो.
खांब असतो त्याच्यावर तो पहिला. बरोबर.
दुसरा प्रकार आहे तो दोरी मल्लखांब. दोरी एक कॉटन रोप असतो जो मी 2022ला केला तो असतो. आणि हा जो कापडी आहे ना, फ्री असतो. आता मल्लखांब लाकडावर कसा तो पूर्ण स्ट्रेंथ बेस आहे, स्ट्रेंथ फ्लेक्सिबिलिटी बेस आहे, त्याला आपल्या बॉडीला मल्टिपल डायरेक्शनने फिरवायचं लागतं. रोपमध्ये कसं आहे, सिमिलर आहे, आपला बॅलन्स वगैरे हे सगळं तिकडे रोप मल्लखांबवर केलं जातं. आणि कापडी मल्लखांब आहे ना, कापडा फ्री असतो, तो उडत असतो. आणि दोरी म्हणा किंवा आपला कापडी मल्लखांब म्हणा, म्हणजे एरियल सिल्क म्हणा, त्याला हाईटची गरज असते. आता मल्लखांब उडण असतो, तो जमिनीवर असतो. हा, तर ह्याची सिमिलर जे म्हणजे आउटपुट असतं, फ्लेक्सिबिलिटी, स्ट्रेंथ वगैरे, ते सेमच आहे. मग जास्त करून आहे ना फॉरेन कंट्रीजमध्ये जास्त आहे. जर तुम्ही सर्च कराल यूट्यूबवर एरियल सिल्क म्हणून, तर तो जास्त करून फॉरेन कंट्रीजमध्ये आहे. भारतात त्याचं आत्ता आत्ता रिसेंट यायला लागले. फार फार तर बऱ्याच पहिला अगोदर तो सर्कसमध्ये वगैरे परफॉर्म केला जायचा, पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा झाला की हा सर्कस आहे, हा मीन्स काहीतरी वेगळा खेळ म्हणून बघायला लागले. पण त्याचं व्यायामाच्या दृष्टीने जसं ज्याचं इंट्रोडक्शन झालेलं तसं ते आजवर नाही राहिलं. त्यामुळेच मी म्हणतो की हा एक युनिक कॉन्सेप्ट आहे की जेणेकरून त्याला एक म्हणजे जे डिसअपिअर झालेलं त्याला मी एक घेऊन येतोय परत.